आपण कागलमध्ये पोहोचलोय आणि व्ही पार्कमध्ये आपण आलोय. आणि व्ही पार्कमध्ये आल्याबरोबर एंट्री तुम्हाला दावतो. तर व्ही पार्कचा बोर्ड आहे. ही गेमिंग स्टार्ट इथून बाहेरनच आहे, हे बाहेरनच गेमिंग स्टार्ट आहे. कसं आहे जंक्शन विषय. तर सध्या आम्ही आत निघालोय, आतलं पण तुम्हाला व्ह्यू सगळा दावतो. आतमध्ये आल्यानंतर एंट्री झाल्याबरोबर म्हणलं पहिल्यांदा फ्रेश होऊन घेऊया पहिला. ही हे आत एंट्री आहे व्ही पार्कमध्ये, एकदम खल्लास. आणि हे पहिला इथे काउंटरवर येऊन आपल्याला पहिला कार्ड काढायला लागते, म्हणजे जेणेकरून आपण त्या कार्डवर खेळू शकतो. कागलमधलं तुम्हाला सगळं गेमिंग लावतो आणि विषय आवडतो. इथं आल्यानंतर तशा जास्त गेम आहेत खेळायला, पण आपण जरा मज्जा जास्त येईल अशा गेममध्ये पहिला खेळूया. त्याच्यानंतर त्याला मग बघूया कुठलं कुठलं गेम राहते शिल्लक. तसं पहिला प्रणवपासून सुरुवात केली आम्ही.
मध्ये गाडी येत नाही,
फिनिश.
तसं
प्रणवची गेम झाल्यानंतर म्हटलं आता सगळेजण बसा, मग आम्ही बसलो इथे. ह्या गेममध्ये 5 मिनिटं आहेत, पण जास्त मजा येणारी गेम म्हणजे हीच आहे. नंतर आलो ते ह्यो बाहुला गेममध्ये, कारण आम्हाला 200 स्टेप मारायच्या होत्या, तेव्हा कुठं आम्हाला ह्यो बाहुला मिळणार होता. स्टार्ट the game आणि 200 करायचे आहेत आपल्याला 60 सेकंद मध्ये स्टेप.
चल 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 चल.
एक कमी भावा, एक थांबलं रे, नाहीतर एक कम्प्लीट झाला असता. ले काय यो बरा मग आहे सिद्ध्यापेक्षा बरा. यावर मार, हे मार, आवर आवर, फास्ट फास्ट. ए बावले पडले रे, ए पांडा आले, आमची बावले आले, बावले आले आणि विजय असो. सगळा शॉप.
तर पूर्ण सगळं गेमिंग झोन खेळून आता आम्ही बाहेर पडलोय. <clears throat> पूर्ण मज्जा आली. पाहिले घाण दुखायला पळून पळून. तर सध्या आम्ही खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहे. तर कागल सगळे फिरून झाले, पूर्ण कंटाळा आलाय. तर घरला जाता आता म्हणलं काहीतरी खाऊन जाऊया. तशी भूक नाही आहे काय, घरात तर काय खाऊ वाटणार नाही. त्यामुळे म्हणलं चार्जिंग संपत पण आले, लागलंच खाऊ गल्लीत जाऊया, खाऊन जाऊया घरला मस्त. खुश खुश.
ए
Chicken roll.
Apple खालो बघा.
हे चार्जिंग संपलं रे. हे शाकाहारी आहे त्यामुळे ॲपल खायला लागलाय.
जरा दुसऱ्या फोनचं चार्जिंग संपलं बाबा.
तू काय शर्मा नो रे? शर्मा खातोय, शर्मा आणि चिकन रोल. मी पण चिकन रोल घेतले. सगळे साहित्य माझ्याकडेच आहे. सांगलीवरून येऊन शिकलाय आता सगळे रानातली कामं. आता
होय, ते जेवायला देतो आणि सोडायला येतो.
आता सांगलीचा वाटत नाही सध्या, सांगलीचा वाटत नाही.
सांगलीचं कोण आहे? घरपंच आहे आपण, घरपंच आहे आपण.
घरपंचा कोल्हापूरचा आहे आता तो.
गाडी
कोल्हापुरात आल्यावर सांगलीकरांनी गमल्याला भारी. घरला तर काय जाणार नव्हतेच, पण पण्यामुळं सगळी घरला निघाल्यात. आर्याला काय सगळं राहायचं होतं आणि 2 दिवस, पण काय राहता आलेलं नाही. गडबडीने वेळ झालाय, पण त्यांना आम्ही सोडायला स्टेशनमध्ये आलोय. तर त्यांना विचारूया कसं काय वाटलं नेमके विषय. अरे कसं वाटलं तुम्हाला गाव?
फोटो मार एक. हे भावा एक नंबर भावा, खतरनाक.
हा,
भावांना आपल्या घरात राहायला दिला. मुशीवाला एक होता आमचा आणि जरा कॅमेरा इकडं आणि ह्या भावान बी आपल्याला लय गाण खतरनाक मदत केल्या. ब्लॉगला भावानं लाईक लाईक कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. मोबाईल पडला होता आता 60,000चा. भेटूया भावानं लवकरच.
भावाला राहायचं होतं पण राहता येईना, ह्याच्यामुळं राहता येईना आले.
खरं ह्या पिण्यामुळे राहिलं
बिग डॅडी काचा फोडल्या का तिने पुढतील आला घरात, त्यामुळं राहता येईना. ना आर्या बाईला आणि 2-4 दिवस राहायला आला असतं.
हे बुवा राहणार होतो मी माहिती
परत एकदा या, ए परत एकदा या.
यायला लागते, अनेकदा यायला लागते. मे महिन्यात येणार भावा आणि येणार.
आणि हा good bye, tata.
Bye bye.